ahmednagar शहरातील बोल्हेगाव येथील चिंतामणी कॉलनी परिसरात पाणी टंचाई निर्माण झाली असून यासाठी मनपा आयुक्त पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आले.
बोल्हेगाव चिंतामणी कॉलनी परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून नागरिक तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात आहे. नागरिकांना 4 ते 5 किलोमीटर अंतरावरून पिण्याचं पाणी आणावं लागतं, त्यामुळे विविध प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. या परिसरात बोरवेलला खारं पाणी असून ते वापरासाठी योग्य नाहीये. त्या पाण्यामुळे नागरिकांना त्वचेचे आजार झालेत. चिंतामणी कॉलनी परिसरात फेज 2 पाणी योजनेचे पाईप टाकून झाले तरी आम्हाला आठवड्यातून एकदा तरी नळाद्वारे पिण्याचं पाणी द्या अशी मागणी नागरिकांनी मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्याकडे केली आहे. अहमदनगरमधील बोल्हेगाव चिंतामणी कॉलनी परिसरात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून पाणी मिळण्याकरिता आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत आणि माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या नेतृत्वाखाली मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी गणेश कुलट, सुनील लोमटे, नाना वाळके, शेखर खाकाळ, विजय साळवे, अशोक चौधरी, अमोल चौधरी, विजय रावस, युनुस शेख, तात्या गायकवाड, भागचंद चव्हाण, संजय सोनवणे, संजय मरकड, अविनाश सोळसे, सदाशिव कुलकर्णी, प्रशांत बनकर, माणिक कांबळे, प्रदीप थोरात, शंकर राजगुरू, उदयसिंग मानी, प्रवीण जऱ्हाड, रोहन नेटके, मीना कांबळे, मीरा लोमटे, ठकूबाई महाजन, रोहन पिसे, शशिकांत गवारी, तुकाराम पवार, दीपक बराटे, अशोक टकले, तुषार ठुंबळ, विकास गाडे, निलेश चांदणे, प्रदीप दहातोंडे, महेश दळवी आदी उपस्थित होते. बोल्हेगाव चिंतामणी कॉलनी परिसर या भागात पाण्याच्या लाईन टाकून झाल्या आणि आता याला फक्त पाणी चालू करणं अपेक्षित आहे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करणं गरजेचं असून लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला. बोल्हेगाव चिंतामणी कॉलनी परिसरात मोठी लोकवस्ती निर्माण झाली आहे. नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असून पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. मनपाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही पाणी प्रश्न मार्गी लागला नाहीये. त्यामुळे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत नागरिकांसमवेत मनपा आयुक्त पंकज जावळे यांची भेट घेत पाणी समस्या सोडविण्याची मागणी केली असं माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी सांगितलं. तर मुळा धरणातील पाणीसाठा अत्यंत कमी होत चाललाय. 20% कपात करण्याच्या सूचना मनपाला प्राप्त झाल्यात. याचबरोबर मुळा धरणात तळाशी असलेला चौथा पंपही सुरू करण्यात आलाय. तसेच नवीन नळ कनेक्शन दिलं जात नाहीये. तरी देखील नियोजन करून या भागाला लवकरात लवकर पाणीपुरवठा केला जाईल आणि मुळा धरणातील पाणीसाठा वाढल्यानंतर नियमित पाणीपुरवठा केला जाईल असं आश्वासन मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी दिलंय.
बोल्हेगाव परिसरामध्ये नवीन एक मोठं उपनगर तयार झाल्या कारणानं तिथं अनेक वसाहती ह्या निर्माण झालेल्या आहेत आणि म्हणून आज कुमारभाऊंच्या नेतृत्वाखाली अनेक आमच्या त्या भागातील रहिवासी असणारे महिला भगिनी असतील, सर्व नागरिक असतील, यांच्या समेत आज महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य जावळे साहेब यांना आम्ही खरं तर भेटून या ठिकाणी मागणी केली की या भागामध्ये पाण्याच्या लाईन टाकून झालेल्या आहेत आणि आता याला फक्त पाणी चालू करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की आता पाण्याची पातळी मुळा डॅमची खाली गेलेली आहे, पण तरी देखील आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करतो आणि यांना पाणी देण्याचं निश्चित आम्ही एक चांगल्या प्रकारे प्रयत्न करू असं देखील त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आणि आता एक 2-3 दिवसामध्ये त्यांना पाण्याची देखील सुरुवात करून देऊ अशा प्रकारची ग्वाही आयुक्तांनी दिलेली आहे. निश्चित हे जर झालं नाही तर त्यांच्या विरोधामध्ये, महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरोधामध्ये एक चांगलं मोठं लक्षणीय एक वेगळं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मुळा धरणामधून अपेक्षित नगर शहराला आजही पूर्ण पाणी पुरवठा होतो, तरी पण ते पाणी पातळी खालवली असं का कारण सांगतात?
नाही, पाणी पातळी खालवलीच आहे. इरिगेशनने तसं नोटीस दिली असते ना महापालिकेला.
डिमांड जेवढी तेवढे पाणी मिळतं आपल्या नगरला सध्या तरी.
नाही, पण त्याने लेखी दिलेलं असतं ना, इरिगेशन डिपार्टमेंट कळवतं.
कपात करायला लावले. आज आपल्या बोल्हेगाव प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी बऱ्याचशा कॉलन्यांची पिण्याच्या पाण्याची अडचण होती आणि या अडचण सोडवण्यासाठी आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप हे या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आयुक्त साहेब आणि निकम साहेब यांच्याशी चर्चा करून प्रभाग क्रमांक 7चा पाणी पुरवठा कसा वाढेल आणि नवीन कॉलनी ज्या वसाहती झाल्या त्या वसाहतींना कनेक्शन देऊन नवीन नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कशी व्यवस्था होईल याचं नियोजन आज महापालिकेमध्ये आपले निकम साहेब, आयुक्त साहेब आणि आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांनी बसून केले. आणि एक प्रभाग क्रमांक 7चा मोठा प्रश्न नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा, म्हणजे त्या भागामध्ये जवळजवळ 1000 नागरिकांची संख्या असून त्या नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा मोठा प्रश्न आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांनी सोडवलं. त्याबद्दल मी त्यांचे नागापूर बोल्हेगाव सगळ्या नागरिकांच्या वतीने मी मनापासून आभार व्यक्त करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.